नमस्कार. माहूरच्या तहसीलदारांचे जात वैधता प्रमाणपत्र बनावट, तहसीलदार यादव यांना बडतर्फ करण्याची खैरवाड यांची मागणी. बनावटी जात वैधता प्रमाणपत्र सादर करून तहसीलदार पदावर नियुक्ती मिळविलेल्या माहूरच्या तहसीलदार किशोर यादव यांना बडतर्फ करा, अन्यथा आमरण उपोषण करू, असा इशारा माहितीचा अधिकार जनसेवा समितीचे अध्यक्ष SS Khairwad यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. माहूरचे तहसीलदार किशोर यादव यांनी आपले जात वैधता प्रमाणपत्र तत्कालीन औरंगाबाद विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती क्रमांक 3 कडून मिळविले आहे. वास्तविक पाहता औरंगाबाद विभागात विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समित्या केवळ 2 आहेत. एक औरंगाबाद येथे तर दुसरी लातूर येथे आहे. केवळ 2 समित्या असताना तहसीलदार किशोर यादव यांच्या जात पडताळणी प्रमाणपत्र शासनाची जी मोहर लावली आहे त्यात जात प्रमाणपत्र पडताळणी समिती क्रमांक 3 लातूर असा शिक्का आहे. केवळ 2 समिती असताना तिसऱ्या समितीची शासकीय मोहर आली कुठून, असा सवालही त्यांनी यावेळी केला. विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती क्रमांक 2 मध्ये लातूर, उस्मानाबाद, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. यादव यांच्या प्रमाणपत्रावर त्यांचे गाव, तालुका, जिल्हा लातूर असे दाखविण्यात आले असून मारलेल्या शिक्क्यावर समिती क्रमांक 3 असा उल्लेख आहे. याचा अर्थ हे प्रमाणपत्र पण बनावट आहे. त्यामुळे बनावटी कागदपत्रांच्या आधारे तहसीलदार पदाची खुर्ची बळकावणाऱ्या आणि शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या तहसीलदार किशोर यादव यांना सेवेतून बडतर्फ करावे, अशी मागणी त्यांनी केली आहे. आपल्या मागणीचे निवेदन विशेष पोलीस महासंचालक, नांदेड पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिले असल्याचे खैरवाडे यावेळी सांगितले.
नमस्कार, मी SS Khairwad, अध्यक्ष, माहिती अधिकार जनसेवा समिती. या माध्यमातून आपल्या पत्रकार परिषद घेत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये माहूर तहसीलचे तहसीलदार किशोर राजाभाऊ यादव यांनी बोगस वैधता प्रमाणपत्राच्या आधारे नियुक्ती मिळवली आहे. कारण 14 सप्टेंबर 2007 रोजी शासनाने महाराष्ट्रामध्ये 15 समित्याची स्थापना केलेली आहे आणि औरंगाबाद विभागासाठी 2 विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती स्थापन केली आहे. त्यापैकी एक औरंगाबाद येथे आणि विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती क्रमांक 2 लातूर येथे स्थापन केली आहे. परंतु किशोर राजाभाऊ यादव यांनी समिती क्रमांक 3 मधून वैधता प्रमाणपत्र प्राप्त केले हे खोटे आहे, कारण त्याच्यावर पूर्ण अध्यक्ष, सचिव हे स्वाक्षऱ्या बोगस आहे आणि गोल स्टॅम्प मारलेला आहे, ज्यामध्ये राजमुद्रा आहे, त्याच्यामध्ये समिती क्रमांक 3 असा स्पष्ट उल्लेख आहे. यावरून समिती क्रमांक 3 ही अस्तित्वात नाही, तर ही समितीमधून त्यांनी प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र कसे प्राप्त केले हे पोलीस प्रशासनाने चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ फौजदारी कारवाई करावी अशी आमची शासनाला नम्र विनंती आहे, पोलीस प्रशासनाला नम्र विनंती आहे. यामुळे गोरगरीब मागासवर्गीय उमेदवारावर अन्याय झाला आहे, MPSC विद्यार्थ्यावर अन्याय झाला आहे. आम्ही स्पष्ट सांगतो. धन्यवाद.